वरदा हरी विठ्ठल. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जाणून घेऊया आषाढी एकादशी ही रविवारी सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. हे दिवाळीच्या चतुर्मास प्रारंभाचे प्रतीक मानले जाते. एकादशीची तिथी व मुहूर्त जाणून घेऊया. एकादशी तिथी सुरू होईल शनिवारी पाच जुलैला सायंकाळी सुमारे सहा वाजून अठ्ठावन्न मिनिट ते सहा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. ती समाप्त होईल रविवारी सहा जुलैला सुमारे नऊ वाजून चौदा ते नऊ वाजून पंधरा मिनिटापर्यंत. उपवास संपवण्याची वेळ असेल सोमवार सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते साडेआठ वाजेपर्यंत. या दरम्यान तुम्ही उपवास सोडू शकता. हिंदू धर्मामध्ये आषाढी एकादशीचे काय महत्त्व आहे हे जाणून घेऊया. आषाढी एकादशी जी देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते, ही हिंदू धर्मातली एक अतिशय पवित्र तिथी आहे. महाराष्ट्रात विशेषतः पंढरपुरामध्ये या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी विठोबाच्या दर्शनासाठी एकत्र चालत येतात. भगवान विष्णू योगनिद्रेत जातात. या दिवशी क्षीरसागरामध्ये शेषनागावर ते झोपेत जातात. पुढील चार महिने ते योगनिद्रेत असतात. या काळात कोणत्याही शुभकार्याची म्हणजेच लग्नाची आणि गृहप्रवेशाची परवानगी नसते. पंढरपुरातील विठोबा हे भगवान विष्णूचा अवतार असल्याने याचा मुख्य हा उत्सव असतो. वारकरी भक्त हे दिवशी डोंगरी पालखीतून वारी करत पंढरपूरला जातात. या दिवशी व्रत केल्यास पुण्यफळ शंभर एकादशीच्या उपवासा एवढं मिळतं असं मानलं जातं.